छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख काय?
एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला?
तोरणा.
शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला?
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर.
शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ कोणत्या किल्ल्यावर घेतली?
रायरेश्वर.
संभाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
पुरंदर.
शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
शहाजीराजे भोसले.
शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
जिजाऊ.
शिवाजी महाराजांच्या पत्नींची नावं काय?
सईबाई, सोयराबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, काशीबाई, गुणवंताबाई, सकवाळबाई आणि सगुणाबाई.
शिवाजी महाराजांना एकूण किती मुले होती?
आठ.
शिवाजी महाराजांच्या मुलांची नावे काय?
संभाजी महाराज आणि राजाराम महाराज.
शिवाजी महाराजांच्या मुलींची नावे काय?
अंबिकाबाई, राणूबाई, सखूबाई, दीपाबाई, कमळाबाई, राजकुंवरबाई.
पावनखिंडमध्ये कोण धारातीर्थी पडले?
बाजी प्रभू देशपांडे.
गड आला पण सिंह गेला असे शिवाजी महाराज कोणासाठी बोलले?
तानाजी मालुसरे.
हत्तीशी लढाई करणारा मावळा कोण?
येसाजी कंक.
शिवाजी महाराज पन्हाळगडावर असताना कोणत्या शत्रूने गडाला वेढा घातला होता?
सिद्धी जोहर.
शिवाजी महाराजांनी कोणाचा कोथळा काढला?
अफजल खान.
शिवाजी महाराजांनी कोणाची बोटे कापली?
शाहिस्ते खान.
सिंहगडाचे आधीचे नाव काय होते?
कोंढाणा.
स्वराज्याची पहिली राजधानी कोणती?
राजगड.
दुसरी राजधानी?
रायगड.
तिसरी राजधानी?
जिंजी.
आणि चौथी राजधानी?
अजिंक्यतारा.
ओके, धन्यवाद.